नमस्कार मंडळी, निवांत पैकी बघा बसलोय चिचच्या झाडाखाली. हे बघा चीच कशी चीच, निवांत बसलोय. काय कर्म नाही उन्हाचं. चला, गार मस्त पैकी चीच आहे बघा, निवांत पैकी. नाही बघा कसं चाललंय, गुरासनी खाय घालायचं. ह्या बी गुरासनी घाल खायला. कशी निवांत आहे सावलीला. वाडा चाललंय घालायचं. एसी सारखी हवा आहे. आज शेण काढायचे बघा, अजून शेण राहिलंय काढायला. लय मोठी चीच आहे, त्यामुळं निवांत बघा एसीच्या वरची हवा लागते. इकडं हल बघा ऊन माग किती एवढी मोठी. म्हणलं आता शेण काढून घ्यावं, बरंच राहिले. मग त्या दिवशी हे बोध भरलं, नको झालं. आता हे बोध हे एक भरला, हे कुट्टी कागदात ठेवली आणि तो एक भरलाय, नको झाला, जीव नाकात आला. टप घेऊन तर बघा व्हिडिओ आपला कसं वाटतंय कमेंट करून सांगा. उन्हाळ्याचं तर असं झाडाखाली बसावं लागतंय निवांत बाकी. चिचा बी आहे त्या, पण भ्या वाटतंय आजारी पडायचा. हे बघा रेडा किती आमची गंज आहे. सरांबाडा बल लावला. गुंज लावली बघा. म्हशी आता उठले त्या, ही शान सगळं काढून घ्यायचे. कुंड्या सगळ्या साफसडा केल्या ते. इथं एसीच्या वरची हवा लागते गार पैकी. आताच काय उठले त्या, खाय घातले त्यांनी. असं ऊन चकाकतं एकदम.